नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग दोन प्रात्यक्षिक क्रमांक अकरा पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमची बालभारती प्रकाशनाची किंवा नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही पूर्ण करायची असेल तर दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक अकरा, शीर्षक बाजारात उपलब्ध असणाऱ्या पिकलेल्या संकरित व देशी केळी यांच्या गुणधर्मांचा अभ्यास करणे. साहित्य दिलेले आहे आणि आपल्याला आकृती आणि चित्रे त्या ठिकाणी काढायचे आहे. पहा या ठिकाणी देशी केळी आणि संकरित केळी यांची आकृती काढायची आहे किंवा चित्र चिटकवायचे आहे. पहा त्या ठिकाणी आपण चित्र चिटकवलेले आहे. आवश्यकता वाटल्यास व्हिडिओ पॉज करून चित्र व्यवस्थित निरीक्षण करून त्याची आकृती काढा किंवा स्क्रीनशॉट काढून त्याचे झेरॉक्स करून जरी चिटकवले तरी चालणार आहे. पुढे कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता आणि अनुमान, बहुपर्यायी प्रश्न, प्रश्न उत्तरे पूर्ण करायचे आहेत. निरीक्षण तक्ता, संकरित केळी आणि देशी केळी त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेलं आहे. केळाच्या देठाचा रंग, केळ्याचा रंग, केळ्याची लांबी, मध्याचा घेर, चव, वैश्विक दर्शकातील बदल आणि लिटमस पट्टीतील बदल. केळी जी आता सर्व मानवजातीला ज्ञात आहे. केळीचे देशी आणि संकरित असे मुख्य प्रकार आढळतात. वेगवेगळ्या प्रकारामध्ये चव, आकार, रंग वेगवेगळा असतो. अनुमान निष्कर्ष एक, पिकलेली संकरित व देशी केळी यांच्या आकार, रंग आणि चवमध्ये फरक आढळले. दोन, संकरित केळीचा आकार हा देशी केळीपेक्षा जास्त मोठा आढळला. तीन, संकरित केळीची चव गोड आंबट तर देशी केळीची चव थोडीशी गोड असते. चार, संकरित केळी ज्या पाण्यात ठेवली त्या पाण्याचा पी एच वैश्विक दर्शकाच्या दर्शकपट्टीच्या साह्याने पाच आला. पाच, देशी केळी ज्या पाण्यात ठेवली त्या पाण्याचा पी एच वैश्विक दर्शकाच्या दर्शकपट्टीच्या साह्याने तीन ते पाच आला.
सहा. संकरित केळी ज्या पाण्यात ठेवली ते पाणी आम्लारीयुक्त तर देशी केळी ज्या पाण्यात ठेवली ते पाणी आम्लयुक्त होते. बहुपर्यायी प्रश्न एक. पिकलेल्या संकरित व देशी केळ्यात पुढीलपैकी मुख्य फरक हा आहे. त्याचा ई पर्याय बरोबर आहे. दोन्ही प्रकारच्या केळ्यांचा रंग, आकार व चव यात फरक आहे. दुसरे विधान, संकरित केळ्याची लांबी ही देशी केळ्याच्या तुलनेत अधिक असते. अ पर्याय बरोबर आहे. तिसरे विधान, देशी केळ्याची चव ही गोड असते. त्याचा अ पर्याय बरोबर आहे. चौथे विधान, संकरित केळीसाठी महाराष्ट्रातील जळगाव हा जिल्हा प्रसिद्ध आहे. त्याचा ई पर्याय बरोबर आहे. पहिला प्रश्न, जनुकीय सुधारित वाण सध्याच्या काळात फायदेशीर का ठरत आहेत? जनुकीय सुधारित वाण म्हणजेच हे पिवळ्या डी एन एमध्ये बदल घडवून निर्माण झालेली वाण आहे. जनुकीय परिवर्तित पिके जास्त पोषणमूल्य असलेली, रोगांना प्रतिकार करणारी, अधिक उत्पन्न देणारी आणि टिकाऊ असतात. यामध्ये उपयुक्त नवनवीन गुणधर्म संकरित केले जातात. दुसरा प्रश्न, विविध धान्ये, फळे व भाज्या यांचे प्रत्येकी पाच संकरित वाणांची नावे लिहा. उत्तर, धान्य मका, बाजरी, ज्वारी, गळीत धान्य. फळे द्राक्षे, आंबा, सफरचंद, केळी, नारळ. भाज्या मिरची, लसूण, आले, टोमॅटो, श्रावण घेवडा. तिसरा प्रश्न, आरोग्य आणि आर्थिक घटकांच्या बाबतीत देशी व संकरित या दोन वाणांबद्दल तुमचे मत नोंदवा. उत्तर, देशी व संकरित केळींमध्ये देशी केळी ही आरोग्यास जास्त फायदेशीर आहे व संकरित केळी ही आरोग्यास हानिकारक आहे, कारण केळीची लवकर वाढ होण्यासाठी त्यात विविध प्रकारची औषधे असतात. परंतु आर्थिक घटकांच्या बाबतीत कमी काळात अधिक उत्पादन देणाऱ्या संकरित वाण उपयोगी ठरतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग दोन वर आधारित प्रात्यक्षिक क्रमांक अकरा पूर्ण केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.